नमस्कार, अमेझिंग फॉर एव्हरीथिंग या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत मसूर डाळीचा पेंडपाला. अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि मसूर डाळ पटकन शिजणारी देखील आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक मिडियम आकाराचा कांदा कट करून घेतला, अर्धी वाटी डाळ घेतली आणि याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर हे मिक्सरला बारीक फिरवून घेतले. कढईमध्ये एक पळी तेल घातले. तेल चांगलं गरम झाल्यावर त्याच्यामध्ये जिरं आणि मोहरी घालून घ्यायची. ते छान तडतडल्यावर त्याच्यामध्ये आता आपण कांदा कट करून घेतलेला घालून घेणार आहोत. कांदा चांगला लालसर होईपर्यंत असा भाजून घ्यायचा. सकाळच्या घाईमध्ये दररोज भाजीचं टेन्शन असतं, काय बरं भाजी बनवावी, तर अगदी मसूर डाळ पटकन होणारी आहे आणि झटकीपट भाजीही तयार होते याची. आता कांदा चांगला लालसर झालाय, त्याच्यामध्ये आपण चिमूटभर हिंग घातलाय. डाळीची भाजी आपण कुठल्याही करतो तेव्हा हिंग घालायचा, म्हणजे भाजी अजून छान लागते. आता आपण जे हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर हे वाटण करून घेतलेलं आहे ते घातलंय तेलामध्ये. तेलावर चांगलं असं हे वाटण परतून घ्यायचं, म्हणजे लसणाचा कच्चेपणा आणि मिरचीचा देखील कच्चेपणा कमी होतो आणि तिखटपणाही थोडा मिरचीचा कमी होतो असं तेलावर परतून घेतल्यावर. तर आपल्याला जास्त देखील म मसूर डाळ शिजवायची नाही, अख्खी मसूर डाळ पण दिसायला पाहिजे असा आज आपण पेंडपाला बनवणार आहोत. अर्धा चमचा आपण याच्यामध्ये आता हळद घालून घेतली. हळद करपणार नाही याकडे लक्ष द्यायचं. तर आता हे बघा, आपण याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. आपण मिरची वाटताना मीठ घातलेलं नाही, त्यामुळे चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये भिजवून घेतलेली मसूर डाळ घालून घेणार आहोत. तर मसूर डाळ मी एक पाचच मिनटं भिजत घातली होती. तर जास्त जर पाणी तुम्हाला याच्यामध्ये घालायचं नसेल तर मसूर डाळ दहा ते पंधरा मिनटं भिजवून घ्यायची, म्हणजे अशी भाजी बनवताना पाणी घालण्याची गरज नाही याच्यामध्ये. तर आता हे बघा, डाळ चांगली परतून घेतली आणि मी थोडंसं पाणी अर्धी वाटी एवढंच घालून घेतलं. जे मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची वगैरे वाटून घेतली होती त्याच्यातच अर्धी वाटी एवढं पाणी घालून हे डाळीमध्ये घालून घेतले. जास्त पाणी घालायचं नाही, कारण मग जास्त पाणी घातलं तर डाळ जास्त शिजली जाईल आणि मग अख्खी मसूर डाळ अशी दिसणार नाही, मग चव देखील बदलते. हे बघा, पाच मिनिट मी झाकण ठेवलं होतं तर मसूर डाळ अशी मोडलेली देखील नाही, अख्खी मसूर डाळ दिसते, जास्त शिजलेली नाही, पण डाळ चांगली शिजलेली आणि टेस्टी ही भाजी लागते. आता याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट घालून घेणार आहोत. आपल्या आवडीनुसार घालायचं, नसेल आवडत नाही घातलं तरी चालेल, अशी डाळ खायला देखील छान लागते. पण मी याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे दोन चमचे. आता आपण याच्यावर कोथिंबीर घालून घेणार आहोत बारीक चिरलेली, आणि आपली भाजी तयार आहे टिफिनसाठी. अगदी सकाळच्या घाईमध्ये अशी मसूर डाळ करायला बरी पडते आणि आणि मसूर डाळच पटकन अशी शिज शिजली देखील जाते. तर हे बघा, मस्त भाजी तयार झालेली आहे, वा अगदी वास देखील छान येतोय.
तर परत मी झाकण ठेवलेलं आहे दोन मिनिटासाठी कूट घातल्यामुळे, तर वाफेवर ही भाजी छान होते. तर हे बघा, अख्खी मसूर डाळ देखील दिसते आणि छान पेंडपाला तयार झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अमेझिंग फॉर एव्हरीथिंग या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.